कला दर्पण न्यूज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी संदीप गवई यांची नियुक्ती बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील शाहू फुले आंबेडकर चळवळीत सक्रिय कार्यकर्ते तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड केल्याचे पत्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील व प्रदेश अध्यक्ष पंडितजी कांबळे साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी भवन मुंबई येथे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले यावेळी प्रदेश उपाध्यक्ष संजय गायकवाड प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण सुरनर लातूर जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे धाराशिव जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे घनश्याम शिंदे समाजभूषण विवेक साळुंके राजू कांबळे नरसिंग गायकवाड कुणाल माने महिला आघाडी ललिताताई मगरे रोहिणीताई चव्हाण संगमित्रा एटम प्रतिभा गवई आदी उपस्थित होते यावेळी संदीप गवई यांनी सांगितले की मी बुलढाणा जिल्ह्यात व महाराष्ट्र राज्यात सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मूळ बळकट करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत राहील व आपले संपर्क कार्यकर्त्यांसोबत ठेवण्याचा प्रयत्न करीत राहील सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.